सिंहरास. या आठवड्यात सिंह राशीच्या जातकांसाठी आत्मविश्वासाच्या जोडीने विनम्रता आवश्यक आहे. सूर्य आणि मंगळाच्या प्रभावामुळे तुमच्यात नेतृत्वगुण वाढणार आहे, पण त्याचवेळी अहंकारामुळे नात्यामध्ये ताणतणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. कामाच्या क्षेत्रात तुमची चमक राहील, पण सहकार्य मिळवण्यासाठी इतरांचं म्हणणं ऐकून घ्यावं लागेल. आर्थिक बाबतीत स्थिरता राहणार आहे, मात्र अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. प्रेम आणि कौटुंबिक नात्यांमध्ये संवाद महत्त्वाचा आहे. आरोग्याच्या बाबतीत उष्णता आणि ताण यावर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. हा आठवडा एकंदरीतच प्रगतिकारक असणार आहे, पण संयम आणि विचारपूर्वक कृती केल्यास दीर्घकालीन फायदा मिळणार आहे. या आठवड्यात सिंह राशीवर सूर्य आणि मंगळाचा प्रभाव विशेष जाणवेल. सूर्य तुमच्या राशीचा स्वामी आहे, मात्र आत्मविश्वास, प्रतिष्ठा, अधिकार, ओळख यामध्ये वृद्धी होणार असली तरी मंगळामुळे ह्याचवेळी अहंकार आणि उतावळेपणा देखील वाढणार आहे. त्यामुळे ह्या आठवड्यात तुम्हाला निर्णय घेण्याआधी दुसऱ्यांचं मत ऐकणं आणि आक्रमकपणावर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. गुरुवारनंतर ग्रहांची दिशा सौम्य होईल आणि कामात यशाच्या संधी अधिक मिळतील. धार्मिक व सामाजिक क्षेत्रात सहभाग वाढणार असून प्रतिष्ठा, आत्मभान आणि कृती या त्रयींमध्ये संतुलन ठेवणे ह्या आठवड्यात आवश्यक आहे. करिअरच्या दृष्टीने आठवडा सिंहराशीच्या जातकांना यशदायक ठरणार असून विशेषतः जे लोक प्रशासन, नेतृत्व, व्यवस्थापन, पोलीस, संरक्षण, राजकीय, शिक्षण किंवा प्रचालन क्षेत्रात आहेत त्यांना तुमचं म्हणणं ऐकलं जाईल. पण त्याचवेळी लोकांचं सहकार्य टिकवण्यासाठी तुम्हाला तुम्हाला विनम्रपणा दाखवणे आवश्यक आहे. नोकरीत पदोन्नतीसाठी हीच योग्य वेळ आहे. वरिष्ठांकडून जबाबदारी मिळेल. बुधवारी महत्त्वाचा निर्णय होऊ शकतो. व्यावसायिकांसाठी नवे करार, सहकारी कामात यश किंवा प्रतिस्पर्ध्यांवर मात करण्याच्या संधी मिळतील. काही महत्त्वाचे क्लायंट ह्या आठवड्यात जोडले जातील. आर्थिक व्यवहार करताना मात्र पारदर्शकता ठेवा. या आठवड्यात आर्थिक गती स्थिर राहणार असून जुनी गुंतवणूक ह्या आठवड्यात परत मिळण्याची शक्यता आहे. काही जातकांना वाहन किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तूंवर खर्च करण्याची इच्छा होईल, पण ते करताना गरज व प्रतिष्ठा यामधील फरक ओळखा. उधारी किंवा क्रेडिट कार्डवरील खर्च कमी करा. काही कुटुंबियांशी आर्थिक मदतीसंदर्भात संवाद होतील. शनिवारनंतर निधी व्यवस्थापनात सुधारणा होईल. प्रेम व वैवाहिक जीवनामध्ये असणाऱ्या सिंहराशीच्या जातकांना आपल्या स्वभावातील अधिकार वृत्तीवर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. प्रिय व्यक्तींच्या भावना जाणून घेतल्यास नातं अधिक वृद्धिंगत होईल. यासाठी मोकळा वेळ काढा आणि संवाद वाढवा. विवाहित जातकांसाठी हा आठवडा संयमाचा आहे. जोडीदाराशी सुसंवाद आणि निर्णयामध्ये सहभाग देणे आवश्यक ठरेल. प्रेमात काही क्षण असे येतील जे तुमच्या नात्याची खरी किंमत सांगतील. अहंकार न ठेवता समजूतदारीने पुढे जा.
कौटुंबिक जीवनामध्ये कुटुंबातील सदस्यांशी संवादात थोडा तणाव निर्माण होऊ शकतो. विशेषतः पैशांच्या किंवा भूमिकांच्या संदर्भात काही वादविवाद होऊ शकतात. वृद्ध सदस्यांच्या सल्ल्याने काही प्रश्न मात्र सुटतील. भावंडांशी मतभेद टाळा आणि त्यांचं म्हणणं ऐकून घ्या. घरात एखादं धार्मिक वा सांस्कृतिक कार्य होण्याची शक्यता आहे. शनिवारपर्यंत वातावरण सौहार्दपूर्ण राहील. घरातील स्त्री सदस्यांकडून भावनिक आधार मिळेल. आरोग्य व मानसिक दृष्टीने सिंह राशीचे जातक उष्णतेशी संबंधित त्रास या आठवड्यात होऊ शकतात. डोकेदुखी, ताप व त्वचा यांच्या समस्यांपासून सावध राहा. पचनसंस्थेवरही थोडाफार चांगला वाईट परिणाम होऊ शकतो. विशेषतः या आठवड्यात अत्यंत संयमित आहार ठेवणे आवश्यक आहे. मानसिकदृष्ट्या आपण उत्साही असाल, पण आपल्या अहंकारावर नियंत्रण ठेवल्यास ताण कमी होऊ शकतो. रोजच्या जीवनशैलीत शांतता, सायंकाळची फिरण्याची सवय आणि आंघोळीनंतर पाच मिनिटं शांत बसणं केव्हाही उपयोगी ठरेल. सिंह राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे एक व तीन, अशुभ अंक आहे सहा व तटस्थ अंक आहे आठ. म्हणजे ज्यांची जन्मतारीख आठ आहे, जन्मदिनांक फक्त, त्यांच्यापासून सावधगिरीने व्यवहार करा. सिंह राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे सोनेरी, भगवा व केशरी. निषिद्ध रंग आहेत काळसर, निळा व गडद हिरवा आणि शुभवार आहेत रविवार व गुरुवार आणि शुभ दिनांक आहेत तीस जून व चार जुलै. तसेच सिंह राशीसाठी या आठवड्याचा उपाय रविवारी सकाळी बारा सूर्यनमस्कार घालून ओम आदित्याय नमः या मंत्राचा रोज अकरा वेळा जप करा आणि सूर्याला अर्घ्य द्या. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि मानसिक संतुलन मिळेल आणि यशप्राप्तीत त्याचं सहकार्य मिळेल.